जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये एक नंबरला आणायचा असेल तर इथं औद्योगिक क्रांती होण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि म्हणून या सगळ्या कामामध्ये तुमच्या आघाडीचं पाठबळ आम्हाला मिळण्याची नितांत गरज आहे. साहेब, मी बिद्री सहकारी साखर कारखान्याचा 35-40 वर्ष काम करणारा एक कार्यकर्ता आहे. 22 वर्ष चेअरमन म्हणून काम करतोय. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त दर देणारा कारखाना कोणता असेल तर तो बिद्री कारखाना आहे. 28% बोनस सातत्यानं देणारा या राज्यातला कोणता कारखाना असेल तर तो बिद्री कारखाना. असे असे कितीतरी उच्चांक आम्ही प्रस्थापित केले, पण दुर्दैवानं या कारखाना बंद पडण्यासाठी आबिटकर साहेब, शिंदे साहेब आणि त्यांचे सारे मंत्री कामाला लागले आणि माझ्या कारखाना प्रोडक्शन बंद करण्याची या ठिकाणी सील ठोकलं. न्यायालयात जाऊन हा लढा आम्ही जिंकला आणि म्हणून अशा तऱ्हेनं साखर कारखानदारीच बंद पाडायला निघालेला हा माणूस आहे. आमचं हक्काचं पाणी आमच्या वाडवडिलांनी संघर्ष करून मिळवलेलं पाटगाव धरणाचं पाणी अदानीला विकायला गेलेलं आहे. हा आता अदानीच्या बरोबरीला गेलेला आहे आणि म्हणून या अदानीच्या बगल बच्चाला पुन्हा एकदा पायाखाली घेण्यासाठी राधानगरी भुदरगड तालुक्यातली जनता सज्ज आहे. मला साहेबांना विशेष करून सांगायचं आहे, मी शिवसेनेपासून फार जवळ नव्हतो जुन्या काळामध्ये, पण आता अलीकडे बघितलं काय रे बाबा, त्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा करंट नाद नाही करायचा असा एक जल्लोषी आणि अतिशय उत्स्फूर्त अशा पद्धतीचा शिवसैनिक मला अलीकडल्या ह्या 8-10 दिवसात बघायला मिळाला. आम्ही काँग्रेसचे सारे नेते ताकदीने यावेळेला आमच्या बरोबर आहेत. ज्या काँग्रेस पक्षाचं नेतृत्व या जिल्ह्यामध्ये बंटी पाटील साहेब करतायत, मला आठवण येते आहे, मला या निमित्तानं आठवण येते आहे स्वर्गीय PN Patil साहेब, ज्यांनी काँग्रेस वाढीसाठी अहोरात्र मेहनत घेतली या जिल्ह्यामध्ये, त्यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे ही लढाई आम्ही जिंकणार. आमचे शिवसैनिक, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे तमाम कार्यकर्ते आणि शेतकरी कामगार पक्ष, जनता दल, पुरोगामी पक्ष आणि RPI गट या सर्वांच्या वतीनं मी साहेबांना शब्द देतो की साहेब, हा मतदारसंघ आम्ही जिंकूनच मुंबईला येणार आहोत, एवढं सांगतो.
पुन्हा एकदा अगदी मनापासून आपणा सर्वांना जय महाराष्ट्र.
यानंतर सन्माननीय काँग्रेसचे नेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, जिल्ह्याचे नेते.
के.पी. पाटील साहेबांच्या प्रचारासाठी आयोजित आजची सभा या राज्याचे माजी मुख्यमंत्री, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, ज्यांनी या राज्याला मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये पालकाप्रमाणे, आई वडिलांप्रमाणे जपण्याचं काम या महाराष्ट्राला केलं, ते आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, सन्मान्य व्यासपीठावर असणारे के.पी. पाटील साहेब, विजयरावजी देवणे, संजय पवार, अरुणभाऊ दुधगाडकर, व्ही.बी. पाटील साहेब, आर.के. पवार आणि सर्व सन्मान्य व्यासपीठ, कारण की आदरणीय उद्धव साहेबांना इथून कोल्हापूरला एक सभा करायची आहे, ती करून रत्नागिरीला संध्याकाळी 6 वाजता पोचायचं आहे. परंतु तुमचं प्रेम बघितल्यावर उद्धव साहेब काय लवकर हलतील असं वाटत नाही, त्यामुळं मी जास्त वेळ घेणार नाही. परंतु के.पी. पाटील साहेबांसारखं एक लढाऊ नेतृत्व, ग्रामीण भागाची नाळ जाणणारं नेतृत्व, या भुदरगड राधानगरी तालुक्याला विकासाचा दृष्टिकोन घेऊन जाणारं नेतृत्व म्हणून आज के.पी. पाटील साहेब तुमच्याकडे आलेले आहेत. बिद्री कारखाना हा कशा पद्धतीनं त्यांनी चालवलेला आहे हा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी माहित आहे. बिद्रीचा दर काय निघतोय हे महाराष्ट्रातली जनता वाट बघत असते. एवढा चांगला दर के.पी. पाटलांनी आजपर्यंत या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून तुमची आमची जबाबदारी आहे की येणाऱ्या भविष्यकाळात या राज्यामध्ये असणारं महायुतीचं सरकार, ज्या महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये मालवणमधला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार झाला, बदलापूरमध्ये एका लहान बालिकेवर अत्याचार झाला, तिची तक्रार द्यायला तिची बाळंतीण आई 14 तास पोलीस स्टेशनमध्ये होती, परंतु तिची तक्रार सुद्धा त्या ठिकाणी घेण्यात आली नाही. हे सगळं या महायुतीच्या काळामध्ये गेल्या 3 वर्षामध्ये झालं. ज्यावेळी आदरणीय उद्धव ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते, मी मंत्री म्हणून या ठिकाणी सांगू इच्छितो, आज त्यांच्या मांडीला मांडी लावून ज्यांनी 2.5 वर्ष काढले ते आज उद्धव ठाकरे साहेबांच्यावर बोलतात. मी मंत्री म्हणून काम केलेलं आहे, मी जाहीरपणे सांगतो, आम्ही कुठलाही मुद्दा घेऊन मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे गेलो, कधीही त्यांनी नाही म्हणलं नाही, हे ठामपणे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. सगळ्या मंत्र्यांना विश्वासात घेऊन काम केलं, तुम्ही मांडीला मांडी लावून बसलात आणि आज तुम्ही उद्धव साहेबांच्या बद्दल बोलतात, याच्यापेक्षा दुसरं काही वाईट या ठिकाणी नाही. आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी हा शिवसेना पक्ष वाढवला, उद्धव साहेबांची फसवणूक केली, आदरणीय पवार साहेबांची फसवणूक केली. आज या गद्दारांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, मी पुन्हा आज आदरणीय उद्धव साहेबांना ऐकायचा. मी बॅटिंगला परत येणार आहे, काळजी करू नका. अजून 10 दिवस आहेत. आपण एकच निश्चय करूया, येणाऱ्या 20 तारखेला मशाल चिन्हावरचं बटन दाबून या ठिकाणी केपी साहेबांना आमदार करूया एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. उद्धव साहेब.
धन्यवाद, धन्यवाद सतीशजी. यावेळेस पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे.
श्रीमंत छत्रपती खासदार शाहू महाराज साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा. अरे कोण आला रे, कोण आला?
जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो, मी मुद्दामून माझ्या भाषणाची सुरुवात तुमच्या लक्षात आली असेल थोडी वेगळी केली. लोकसभेच्या वेळेला मी भाषणाची सुरुवात देशप्रेमी बांधवानो, भगिनींनो अशी करत होतो. इतर वेळेला म्हणजे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो अशी केली. पण आत्ताची ही लढाई आहे ही महाराष्ट्र प्रेमी आणि महाराष्ट्र द्रोही यांच्यामधली लढाई आहे. सगळे महाराष्ट्र प्रेमी हे महाविकास आघाडी सोबत आहेत आणि मी लढायला मैदानात उतरलेलो आहे. साथ देणार आहात, लढणार आहात, विजय मिळवून देणार आहात, मग भाषण करण्याची गरज काय? आजच्या दिवसाची सुरुवात चांगली झालेली आहे. कोल्हापूरला आलो, पहिला शुभारंभाचा नारळ मी कोल्हापूरमधून फोडून प्रचाराला सुरुवात करतोय. कोल्हापूरला गेलो, आईचं दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतले. त्याच्यानंतर बाळूमामांचं दर्शन घेतलं, त्यांचे आशीर्वाद घेतले. आणि आता तुमचं दर्शन घेऊन तुमचे आशीर्वाद घेऊन मी पुढे जाणार आहे. आणि तुमचा उत्साह पाहिल्यानंतर मला तरी कुठेही अशी शंका नाही की हा राधानगरी मतदारसंघ गद्दाराला गाडल्याशिवाय राहणार नाही.
पण एक माझं कर्तव्य आहे. केपी साहेब, तुम्ही जे बोललात की मधल्या काळात जे काही थोडंसं ग्रहण लागलं होतं त्याची जबाबदारी माझी आहे, म्हणून मी तुमच्या सगळ्यांची हात जोडून माफी मागतोय की ती चूक ही माझ्याकडनं झाली होती. पण तुम्ही फार मोठ्या मनाचे आहात, ज्याला सगळं काही दिलं, कोणी दिलं? तुम्ही दिलं. आमदार कोणी केला? तुम्ही केलात. मी उमेदवारी दिली, तुम्ही माझं ऐकलत. पण सगळं काही देऊन सुद्धा केवळ माझ्या नाही, तुमच्या पाठीत वार करून आता छातीवरती वार करायला आपल्या समोर उभे राहिलेले आहेत. काय आणखीन काय द्यायचं होतं? आमदार केला, सगळं काही दिलं, मान सन्मान प्रेम सगळं दिल्यानंतर सुद्धा शिवसेना नावाच्या आईवरती वार करणारा माणूस हा तुमचा होऊ शकतो का? पण एका गोष्टीचं आणखीन मला बरं वाटलं की सतेज सोबत आहे. सतेज, एक मिनिट या, थांबा. मी नाही नाही, उमेदवारांना पण येऊ द्या, शाहू महाराजांना पण येऊ द्या. सतेज, तुमचं नाव घेतल्यानंतर उत्साह पाहिलात. मी एक गोष्ट चांगली झाली का म्हटलं की इथल्या विजयाची जबाबदारी मी आता सतेजवरतीच टाकतोय. नाही, ही जबाबदारी आता घ्यायला पाहिजे. शाहू महाराष्ट्र सोबत आहेत, त्यांचे आशीर्वाद आहेत. बसा ना. हे असं वातावरण असलं ना की मन भरून येतं, खरंच भरून येतं. ठीक आहे, तुमचा उत्साह, तुमचा जोश मी समजू शकतो. हा जोश तर पाहिजेच. अरे छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र म्हटल्यानंतर कसा पाहिजे? जोश पूर्ण पाहिजे. नाही ठीक आहे, आता थोडं मला बोलू द्या. तुमच्या मनामध्ये एक जो राग आहे तो राग गेल्या 2.5 वर्ष आपण आपल्या हृदयामध्ये धगधगत ठेवला होता की कधी एकदा वेळ येते आणि या खोके सरकाराला आम्ही जाळून भस्म करतोय. ही वाट आपण संपूर्ण महाराष्ट्र पाहत होता.
आणि तो क्षण आता आलाय. अजूनही न्यायालयाकडनं आपल्याला न्याय मिळालेला नाही. न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी काढले, पण त्या न्यायदेवतेला आपल्या देशामधली लोकशाही मरते आहे हे अजून दिसलेलं नाहीये. आणि म्हणून मी तुमच्या दरबारात आलेलो आहे, तुमच्याकडे मी न्याय मागायला आलेलो आहे. मी माझ्यासाठी लढत नाहीये, मी तुमच्यासाठी लढतोय, माझ्या आपल्या महाराष्ट्रासाठी लढतोय. नाहीतर मी सुद्धा त्यांच्याबरोबर जाऊ शकलो असतो. त्यांना जर का 50 खोके दिले तर मी अख्खी शिवसेना घेऊन गेलो असतो तर काय झालं असतं? त्यांचं गोदाम कमी पडलं असतं. पण ही गद्दारी माझ्या रक्तामध्ये नाहीये, हा हरामखोरपणा माझ्या रक्तामध्ये नाहीये. मी माझ्या महाराष्ट्राला गुलाम बनवून विकला जाणाऱ्यातला नाहीये, त्या अवलादीचा मी नाहीये. मला आश्चर्याचा धक्का बसला ज्या वेळेला के.पी. पाटील साहेब सांगत होते की इथलं पाणी अदानीला विकलं. अरे मला वाटत होतं केवळ मुंबईच अदानीला विकली की काय, पण इथलं पाणी अदानीला विकलं जातंय, चंद्रपूरमधली शाळा अदानीला दिली जाते, संपूर्ण महाराष्ट्र हा जणू काय अदानीला विकला जातोय, फुकट दिला जातोय. आणि आम्ही काय शंड म्हणून हे सगळं बघत बसणार? आम्ही काय नामर्द म्हणून बघत बसणार? आज घेतलं मी बाळूमामांचा आशीर्वाद घेतले, बाळूमामांना सुद्धा मी हात जोडून तीच विनंती केली की अहो तुमचा धनगर समाज आज तडफडतो तिकडे, अस्वस्थ आहे, त्याच्याकडे कोणी बघायला तयार नाहीये. सगळे समाज आज तोडून फोडून टाकलेले आहेत. एक तर निवडणूक आल्यानंतर हिंदू मुस्लिम करायचं, मग हिंदूंमध्ये भेदभाव करायचे, मराठी माणसांमध्ये भेदभाव करायचा, तोडायचं फोडायचं, तुम्ही मेलात तरी चालेल पण मला सत्ता मिळाली पाहिजे, ही भाजपची नीती आहे. आणि त्याच्यामध्ये आपण त्यांना मदत करायची. असेल कोणी, आम्ही त्याला गेल्या वेळेला आमचं म्हणून निवडून दिला असेल, पण तू तिकडे गेलास, लाचार झालास, तू लाचार झालास म्हणून माझे राधानगरीकर लाचार होऊ शकत नाहीस. यांच्यामुळे तू निवडून आला होता, तुझ्यामुळे हे आलेले नाहीयेत. जो कोणी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष या महाराष्ट्र विकणाऱ्यांना मदत करेल तो महाराष्ट्राचा शत्रू आहे, हे आज मी तुमच्यासमोर जाहीर सांगतोय. कोणी का असेना, जो कोणी अदानीला मदत करतोय, जो कोणी भाजपला मदत करतोय आणि जो कोणी मोदी शाह यांची पालखी वाहतोय तो महाराष्ट्र.